कधी कधी जीवनात अशा घटना घडतात ज्या आपल्याला हादरवून सोडतात. एखाद्या ठिकाणी जिथे न्याय आणि सुधारणेची अपेक्षा असते तिथे अंधाराचे सावट पसरलेलं असतं. आजकाल सोशल मीडियावर आणि बातम्यांमध्ये एकच चर्चा आहे, धर्म, न्याय आणि तुरुंगातील अन्याय. बीडच्या जिल्हा कारागृहात काहीतरी घडतंय जे सामान्य नाही आणि या सगळ्यांच्या केंद्रस्थानी आहे एक व्यक्ती, कारागृह अधीक्षक पेट्रस गायकवाड. काय आहे हे प्रकरण, चला जाणून घेऊया. नमस्कार, मी अंजली आपलं स्वागत करते पोलखोलमध्ये. बीड जिल्हा कारागृहातील अधीक्षक पेट्रस गायकवाड यांच्यावर सातत्याने गंभीर आरोप होत आहेत. आता तर कैद्यांना धर्मांतर करण्यासाठी दबाव टाकल्याचा धक्कादायक आरोप समोर आला आहे. यामुळे प्रशासकीय यंत्रणेत मोठी खळबळ उडाली आहे. काही कैद्यांनी सांगितलं की धर्मांतर न केल्यास त्यांना जेवण नाकारलं जातं, मारहाणही केली जाते. इतकंच नव्हे तर काहींची दाढी कापली, प्रार्थना बंद केली, कीर्तन आणि आरतीही थांबवल्या. हे आरोप एका खुनाच्या गुन्ह्यातून जामिनावर सुटलेल्या कैद्याने केले आहेत. यामुळे धर्मांतराचा मुद्दा पुन्हा एकदा गंभीर झाला आहे. बीड तुरुंगात असलेल्या बंडू जाधव नावाच्या आरोपीला काही दिवसांपूर्वी बेदम मारहाण झाली. बंडू हा माजलगाव तालुक्यातील मोगरा गावचा रहिवासी आहे आणि एका गुन्ह्यात तुरुंगात आहे. तुरुंगातील कर्मचारी आणि अधिकाऱ्यांनी त्याला विनाकारण मारहाण केली असा खळबळजनक दावा समोर आला आहे. ही संपूर्ण घटना सहा नंबरच्या बॅरेकमध्ये सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली आहे. सात नंबर बॅरेक समोरील सर्कल कॅमेऱ्यातही ही मारहाण दिसते. यानंतर तुरुंगात भजन, आरती आणि प्रार्थना बंद केल्या. महापुरुष आणि संतांच्या फोटोंना काढून टाकलं अशी माहिती मिळत आहे. मीनाबाई जगताप यांनी काय सांगितलं? माझा आंतरजातीय विवाह आहे. माझ्या पतीवर धर्मांतरासाठी दबाव टाकला, त्यांना बेदम मारहाण केली. शरीरावर बावीस ठिकाणी गंभीर जखमा झाल्या. धर्मांतर न केल्याने माझे पती चिन्या जगताप यांचा खून केला असा गंभीर आरोप मीनाबाई जगताप यांनी पेट्रस गायकवाड यांच्यावर केला आहे. आता प्रकरण मिटवण्यासाठी पोलीस आणि इतर लोकांकडून दबाव येतो, जीवे मारण्याच्या धमक्या मिळतात, न्यायालयात तारखेला येताना गुंड घेऊन येतात, तसेच चाळीस लाख रुपयांचं आमिष दाखवलं जातं असंही मीनाबाई सांगतात. या आरोपांच्या पार्श्वभूमीवर कारागृह उपमहानिरीक्षकांच्या विशेष पथकाने बीडमध्ये पाच तास कठोर चौकशी केली. चौकशी दरम्यान दोन अधिकाऱ्यांमध्ये शाब्दिक चकमक झाली असं सूत्र सांगतात. पथकाने आरोपांची सत्यता तपासली. जेलर गायकवाड यांनी तीन कैद्यांना विशिष्ट धार्मिक पुस्तकं वाचण्यास सांगितलं, काहींना प्रार्थना करण्यास भाग पाडलं असा आरोप आहे. या तक्रारी वरिष्ठांपर्यंत पोहोचल्यानंतर हे पथक बीडला आलं. पथकाने जेलर पेट्रस गायकवाड आणि तुरुंगातील तीन कैद्यांचे जबाब नोंदवले.
सर्वात महत्त्वाचं म्हणजे पथकाने संबंधित कैद्यांशी थेट बोलून आरोपांची खातरजमा केली. चौकशीत खडाजंगी झाल्याचंही बातमी आहे. या गंभीर आरोपांमुळे जेलर पेट्रस गायकवाड यांच्यावर कारवाईची टांगती तलवार आहे. चौकशी पथक आता अहवालाच्या आधारावर पुढील कृती करेल. या प्रकरणाच्या गांभीर्यामुळे प्रशासकीय स्तरावर मोठे बदल होण्याची शक्यता आहे. बीडच्या प्रशासकीय वर्तुळात तणावाचं वातावरण निर्माण झालं आहे. तुरुंग हे सुधारणेचं ठिकाण आहे की अन्यायाचं? तुम्हाला काय वाटतं? कमेंट्समध्ये नक्की सांगा. अशाच माहितीपूर्वक व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा.